अलका I V F, वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
सातारा लोकसभेत तुतारीला मिळणारी मतं पिपाणीला गेली आणि भाजपचे udayanraje bhosale यांचा विजय झाला. लोकसभा जिंकली तरी राजे समाधानी नव्हते, कारण लोकांनी जे लीड दिलं होतं ते अपेक्षेपेक्षा फार कमी होतं. लोकसभा निवडणूक होऊन दीड वर्ष झाल्यानंतर आता खासदार आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडतात, विधेयकांवर ज्या चर्चा होतात त्यात सहभागी होत आहेत, अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपल्या मतदारसंघासाठी निधीची मागणी करतात. विशाल पाटील आणि सुप्रिया सुळे यांच्यासारख्या खासदारांनी तर सर्वाधिक प्रश्न आणि सर्वाधिक चर्चेत सहभाग घेण्याचा रेकॉर्ड केला आहे. मात्र udayanraje bhosale हे महाराष्ट्रातले एकमेव असे खासदार आहेत ज्यांनी या लोकसभा टर्ममध्ये आजपर्यंत ना कसला प्रश्न विचारलाय ना कसला चर्चेत सहभाग घेतलाय. सातारा लोकसभेतल्या लोकांचे सगळे प्रश्न सुटलेत असा याचा अर्थ होत नसला तरी उदयनराजेंचं लोकसभेतलं रेकॉर्ड नेमकं काय सांगतंय आणि महाराष्ट्रातले कोणते खासदार सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह आहेत त्याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. पी आर एसकडून देशातल्या प्रत्येक खासदाराच्या संसदीय कामकाजाची नोंद ठेवली जाते आणि मतदारांना त्यांचा लोकप्रतिनिधी किती काम करतो याची पारदर्शक माहिती ऑनलाईन दिली जाते. महाराष्ट्रातून एकूण अठ्ठेचाळीस खासदार निवडून गेलेत आणि या खासदारांना अधिवेशन काळासाठी भत्ते, मासिक वेतन असा बक्कळ खर्च केंद्र सरकारकडून केला जातो. या बदल्यात या खासदारांनी आपल्या लोकांसाठी कामं करावे ही संसदीय कार्यप्रणालीची अपेक्षा असते. खासदारांचं रिपोर्ट कार्ड जर काढलं तर यात खालून पहिला नंबर लागतोय तो udayanraje bhosale यांचा. या अधिवेशनात तर उदयनराजेंनी अधिवेशनाला हजेरीच लावलेली नसल्याचं आकडेवारी सांगतीये. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर जे पहिले काही अधिवेशन झाले त्यात त्यांची हजेरी साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंत होती, मात्र नंतरच्या काळात ती कमी होत गेली. चोवीस जून दोन हजार चोवीस ते नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे या महिन्यातल्याच नऊ तारखेपर्यंतच्या काळातली ही आकडेवारी उपलब्ध आहे. ती दाखवते की उदयनराजे हे महाराष्ट्रातले एकमेव असे खासदार आहेत ज्यांनी आजपर्यंत संसदेत एकही प्रश्न या टर्ममध्ये विचारलेला नाही. या पलीकडे जाऊन ज्या विधेयकावरील चर्चा सभागृहात होतात त्यातही उदयनराजेंचा एकदाही सहभाग नव्हता. या संसदेत जे कायदे बनतात त्याचा सातारा लोकसभेतल्या लोकांशी संबंध नाही का असाही प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. यानंतर नंबर लागतो कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराजांचा. शाहू महाराजांनी अधिवेशनाला हजेरी कधी ऐंशी टक्क्यांपर्यंत तर कधी साठ टक्क्यापर्यंत लावली आहे. मात्र गेल्या दीड वर्षात त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची संख्या आहे फक्त दोन. याशिवाय त्यांनी तीन चर्चांमध्येही सहभाग घेतलाय. सर्वात कमी सक्रिय असलेल्या खासदारांविषयी ही आकडेवारी असली तरी काही खासदारांनी मात्र कामकाजाचा रेकॉर्ड मोडलाय. जळगावच्या खासदार स्मिता वाघ यांची हजेरी तर सक्रिय आहेच, मात्र महाराष्ट्रातून सर्वाधिक एकशे चौऱ्याण्णव प्रश्न त्यांनी दीड वर्षात विचारलेत आणि अडोतीस चर्चांमध्येही सहभाग घेतलाय. सत्ताधारी पक्षाच्या खासदार असूनही आपल्याच मंत्र्यांना त्यांनी जे प्रश्न विचारलेत त्याची संख्याही उल्लेखनीय आहे. महाराष्ट्रातले बाकी खासदार पियुष गोयल, नितीन गडकरी, मुरलीधर मोहोळ यांच्या नावावर सुद्धा शून्य प्रश्न विचारल्याची नोंद आहे. मात्र ते मंत्री आहेत, त्यांच्यावर प्रश्न विचारण्याची नव्हे तर उत्तर देण्याची जबाबदारी आहे. स्मिता वाघ यांच्यानंतर मावळचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांचा नंबर लागतो. बारणेंनी या दीड वर्षात मावळचे एकशे एक्क्याण्णव प्रश्न विचारलेत आणि चौवेचाळीस चर्चांमध्ये सहभाग घेतलाय. बारणे हे मावळसारख्या आणि अतिमहत्त्वाच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्यांच्या सक्रिय सहभागाचा परिणाम म्हणून त्यांनी याआधी संसदरत्न पुरस्कारही मिळवला आहे. त्यांची सभागृहातली उपस्थिती ही सत्त्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त आहे. सर्वाधिक प्रश्न विचारणाऱ्या खासदारांमध्ये स्मिता वाघ आणि बारणेनंतर पालघरचे खासदार हेमंत सावरा, ठाण्याचे नरेश म्हस्के, श्रीकांत शिंदे, वर्षा गायकवाड, धैर्यशील माने, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांचा नंबर लागतो. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनीही गेल्या दीड वर्षात जवळपास दीडशे प्रश्न विचारलेत आणि तीसपेक्षा जास्त चर्चांमध्ये सहभागही घेतलाय. लोकसभा अधिवेशनाला सगळ्यात जास्त उपस्थिती लावणाऱ्या खासदारांमध्ये अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी जवळपास शंभर टक्के हजेरी लावली आहे, तर धुळ्याच्या खासदार शोभा बच्चाव यांचा यात दुसरा क्रमांक लागतो. लोकसभेत विधेयक आल्यानंतर त्यावर खासदार चर्चा करतात, लोकांना अपेक्षित असे बदल सुचवतात, आपलं मत मांडतात आणि याचं नंतर कायद्यात रूपांतर होतं. या विधेयकांवर महाराष्ट्रातून सर्वाधिक चर्चा करणाऱ्या खासदारांमध्ये सांगलीचे विशाल पाटील हे टॉपला आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर सुप्रिया सुळे यांचा नंबर लागतो. विशाल पाटील अपक्ष निवडून गेलेले असले तरी त्यांना सभागृहात बोलण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला आहे आणि त्यांनी आपल्या भाषणांनी छाप सोडली आहे. आतापर्यंत ते सगळ्यात जास्त म्हणजे एकूण त्रेसष्ट चर्चासत्रांमध्ये सहभागी झालेत आणि एकशे दहा प्रश्नही त्यांनी विचारलेत. यानंतर दुसरा क्रमांक लागतो तो सुप्रिया सुळे यांचा. संसदरत्न खासदार असलेल्या सुप्रिया सुळेंनी आतापर्यंत अठ्ठावन्न चर्चासत्रांमध्ये सहभाग घेतलाय, तर एकशे पंचावन्न प्रश्नही विचारलेत. काँग्रेसमधून सर्वाधिक छप्पन्न चर्चांमध्ये सहभाग घेण्याचा विक्रम हा भंडारा गोंदियाचे खासदार प्रशांत पडोळे यांनी केला आहे. पक्षाकडून जे खासदार चांगली चर्चा करतात, जे चांगलं बोलू शकतात, ज्यांचं वक्तृत्व चांगलं आहे त्यांना संधी दिली जाते आणि काँग्रेसने सगळ्यात जास्त विश्वास भंडारा गोंदियाच्या खासदारावर दाखवला आहे, तर पवार गटाने सर्वाधिक विश्वास सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावर दाखवला आहे. यानंतर ओमराजे निंबाळकर, श्रीरंग बारणे आणि दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत यांनीही पन्नासपेक्षा जास्त चर्चांमध्ये सहभाग घेतला आहे. महाराष्ट्रातून पहिल्यांदा निवडून गेलेल्या खासदारांचं रिपोर्ट कार्ड हे सतत निवडून जाणाऱ्या खासदारांपेक्षाही चांगलं दिसतंय. सर्वात तरुण खासदार म्हणून निवडून आलेले नंदुरबारचे गोवल पाडवी यांनी एक्क्याऐंशी प्रश्न विचारलेत आणि एकतीस चर्चांमध्ये सहभाग घेतलाय. याशिवाय बजरंग सोनवणे, निलेश लंके, वर्ध्याचे अमर काळे, अकोल्याचे अनुप धोत्रे यांनीही जास्तीत जास्त हजेरी लावत अनुभव घेण्याचा प्रयत्न केलाय. मात्र सातारा आणि कोल्हापूरसारख्या अतिमहत्त्वाच्या मतदारसंघातला एकही प्रश्न जर दीड वर्ष लोकसभेत उपस्थित केला जात नसेल तर इथल्या सगळ्या समस्या खरंच सुटल्यात का? आणि सुटल्या नसतील तर जिल्ह्याचं जे नेतृत्व दहा लाखांपेक्षा जास्त लोकांनी खासदाराकडे दिलेलं असतं त्याचं काय, असाही प्रश्न उपस्थित होतो. तुमच्या खासदाराचं काम कसं सुरू आहे? जिल्ह्यात खरंच निधी येतोय का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पुढे शेअर करायला विसरू नका.